नमस्कार मैत्रिणींनो, मी क्रांती अहिरे. आज तुम्हाला मी जे ओली हळद आहे तिचं लोणचं बनवून दाखवणार आहे आणि अगदी सोप्या पद्धतीचं आणि पटकन तयार होणारं हे लोणचं आहे. तर आपण हे ओल्या हळदीचे 2 तुकडे घेतलेले आहेत आणि 1 इंच आल्याचा तुकडा घेतला आहे. त्याच्यावरची साल काढून घेणार आहोत. पूर्ण साल काढून घेतलेली आहे आणि आल्याच्या वरची पूर्ण साल आणि जे हळद आहे, आपल्याकडे ओली हळद आहे ती ओल्या हळदीचं लोणचं. आणि हे जे हळदीचं लोणचं आहे ते कंप्लीट आपण जर 1 ते 1.5 वर्ष टिकू शकतं आणि आपल्याला अशा, तर माझ्याकडे ही कमीच हळद होती आणि ही मी थोडीशी शेतातूनच आणलेली होती, तर जास्त हळद नव्हती, पण मी विकतही बाजारात अशी हळद मिळत असते. तर त्याच्यासाठी लागणारं जे साहित्य आहे, आपण ह्या कोरड्या लाल मिरच्या घेतलेल्या आहेत, 2 वेलदोडे घेतलेले आहेत, 2-3 वेलदोडे, मिऱ्या, लवंग असं घेतलेलं आहे आणि राईचं आणि 2 चमचे आपण राईची डाळ घेतलेली आहे. तुमच्याकडे राई असेल तर ती मिक्सरमधून बारीक केल्यानंतर तिची अशी पिवळी डाळ होत असते, तर तशी डाळ घेतली तरी चालेल. आपण बडीशोप, राईची डाळ, मिरच्या, 1-2 मिऱ्या, लवंगा आणि हिरवे वेलदोडे. तर आपण इथे हळद किसून घेतलेली आहे आणि आपण हे जे साहित्य घेतलेलं आहे ही हळद किसून घेतलेली आहे, आलं किसून घेतलेलं आहे आणि हे सगळं साहित्य आपण आता मिक्सरमधून बारीक करून घेणार आहोत. तोपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला जर नवीन असाल तर जरूर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. आणि इथे मेथी टाकलेली आहे, मेथी 2-4 दाणे मेथीचे टाकलेले आहेत. हे सगळं आपण आता मिक्सरमधून वाटण बारीक झालेलं आहे. त्याच्यात आता आपण इथे कढईत तेल ठेवलेलं आहे. तेल हे असं चांगलं मोठा चमचा तेल टाकलेलं आहे आणि त्याच्यात आपण हळद अगदी परतू देणार आहोत. हळद जी किसलेली हळद होती आपली ती छान अशी परतू देणार आहोत. कढईमध्ये आपण ही कढईतलं तेल तापलेलं आहे आणि कढईत आपण आता हळद टाकून देणार आहोत. हे थोडंसं तेल तापू देत आहे आणि ही हळद छान अशी ही परतून घेणार आहोत. हे बघा, आणि इतकं सुंदर आणि इतकं चविष्ट लागतं हे लोणचं आपण म्हणजे जेवायला एकदम सुंदर आणि तोंडाची चव येणारं हे लोणचं आहे. हळदीचं जे लोणचं आहे त्याच्यात आपण, आणि हे हिवाळ्यात खूप छान वाटतं, पण असंही आपण करून ठेवलं की कधीतरी आपल्याला हळदीचं लोणचं वाटलं, खावंसं वाटलं तरी आपण हे 1 ते 1.5 वर्ष असं हे लोणचं टिकू शकतो. तेलामध्ये आपण जे त्याच्यातलं किसलेलं असतं तर त्याच्यातलं जे पाणी असतं ते पाणी आपण पूर्ण काढून टाकणार आहोत. त्याच्यामुळे ही पूर्ण तेलात असं परतून घेणार आहोत जोपर्यंत त्याला तेल सुटत नाही. हे बघा, अशा पद्धतीने आपण हे पूर्ण असं परतून घेतलेलं आहे.
छान असं ही बाजारात हळद केव्हाही मिळत असते. या दिवसात तर जास्त, हिवाळ्यामध्ये जर जास्त हळद मिळत असते. अशा पद्धतीने आपण हे हळदीचं, तर तुमच्याकडे अशी ओली हळद नसेल तर आपले जे हळकुंड असतात ते बारीक 1-2 तास असे भिजवून ठेवायचे पाण्यामध्ये किंवा शिजवून घ्यायचे आणि त्याचे तुकडे करून आणि अशाच पद्धतीने हे लोणचंसुद्धा आपण करू शकतो. त्याचे बारीक तुकडे कांडून आपण त्याच्यामध्ये तर अशा पद्धतीने ते सुद्धा लोणचं आपण असं मिक्सरमधून बारीक करून आणि असं करू शकतो. अशा पद्धतीने बघा खूप ते पाणी त्याचं कमी झालेलं आहे आणि तेल सुटलेलं आहे. तर हे तेल सुटल्यानंतर आपण थोडंसं गॅस आपण हा मंद आचेवर केलेला आहे आणि खाली गॅसवरून कढई खाली उतरून घेणार आहोत. तर त्याच्यात आपण आता इथे चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे. मी हे चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे. त्याच्यानंतर हे बघा गॅसवरून खाली कढई उतरून ठेवलेली आहे आणि त्याच्यात आपण जे मसाला केलेला होता तो त्याच्यात छान असा परतून घेणार आहोत आणि खूप सुंदर असा रंग येणार आहे बघा असं. आणि थोड्या वेळानंतर याला तेल सुटणार आहे. तुम्हाला वाटलं तर तुम्ही अजून गरम करून थोडंसं चमचाभर तेल टाकू शकतात. हे बघा अशा पद्धतीने आपण हे थंड थोडंसं गार झाल्यानंतर आपण हे जे आहे तर हे लोणचं बघा अशा पद्धतीने मी तुम्हाला म्हटलेच की गार झाल्यानंतर त्याला तेल सुटतं. तुम्हाला वाटलं तर थोडा 1 चमचा गरम करून तेल जरी टाकलं तरी खूप सुंदर असं हे चविष्ट हे हळदीचं लोणचं तयार झालेलं आहे. तुम्हाला माझी रेसिपी हळदीच्या लोणच्याची कशी वाटली जरूर मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. हे बघा असं एखादा तासानंतर असं तेल सुटत असतं आणि छान असं हे चविष्ट हे लोणचं. आणि एखाद्या आता याच्यात आपण हे विनेगर टाकणार आहोत, थोडंसं अर्धा चमचा एक विनेगर टाकणार आहोत. तुम्हाला टाकायचं असलं तर तुम्ही टाकू शकता. मला वाटलं तर हे टाकल्यामुळे आपलं लोणचं हे जास्त दिवस टिकत असतं, त्याला बुरशी वगैरे येत नाही आणि वरती ठेवलं तरी चालतं, फ्रीजमधलं नसलं तरी. अशा पद्धतीने आपण हे टाकलेलं आहे आणि थोड्या वेळ आपण हे असं छान असं परतून घेत आहोत. अगदी खालीच गॅसवर न ठेवता आपण हे खालीच हे असं करून घेतलेलं आहे आणि मग आपण हे काचेच्या स्वच्छ बाउलमध्ये किंवा बरणीत, एखाद्या काचेच्या बरणीमध्ये आपण हे भरून घेणार आहोत. हे बघा असं छान असं हे काचेची छोटी बरणी घेतली आहे आणि त्याच्यात आपण हे लोणचं असं स्टोअर करून ठेवणार आहोत. खूप असं चविष्ट आणि स्वादिष्ट असं हे हळदीचं लोणचं तुम्हाला कसं वाटलं माझं हळदीचं लोणचं जरूर मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. मी अशा नवनवीन रेसिपी काही ब्लॉग आणत असते, कसे वाटतात माझे ब्लॉग रेसिपी जरूर मला कमेंट्समध्ये सांगत चला. हे बघा अशा पद्धतीने आपलं हे हळदीचं लोणचं तयार झालेलं आहे. छान असतं, चविष्ट, स्वादिष्ट, अगदी रुचकर असं हे हळदीचं लोणचं.
बघा.